सिंदखेड राजा या ठिकाणी आलेलो आहे आणि इथे हे राजे लखोजीराव जाधव यांचा राजवाडा, त्यांचा म्हणजे जिजामाता यांचं हे जन्मस्थान आहे ज्या ठिकाणी मी आलेले आहे. सो
मग त्यांची प्रोसेस सुरू होती
गाडी आली ना, पॉज नाहीये. तर आपण बघत असाल ही उद्याची सगळी तयारी इथे दिसती आहे. या भागामध्ये काय काय आहे त्याचं इथेच दिलेलं आहे. तुम्ही जर बघितलं प्रॉपरली तर राजमाता जिजाऊंचे जन्मस्थळ, त्याच्यानंतर मोती तलाव, निळकंठेश्वर मंदिर, सजना बारव, राजे लखोजीराव जाधवांची समाधी, रेणुका माता मंदिर, चांदणी तलाव, सावकारवाडा, रंगमहल, जिजाऊ यांचा पुतळा, काळेकोट किल्ला, जिजाऊ सृष्टी आणि पुतळा बारव असं एकंदर इथे दिसतंय. सतीश भाऊ तायडे, लोकनियुक्त नगराध्यक्ष यांच्या संकल्पनेत. तर ही सगळी आत्ता सध्या तरी उद्याची एकंदर तयारी चाललेली आपल्याला दिसते. समोर आपण बघत असाल तिथे तो जिजाबाईंचा पुतळा आहे, ज्या ज्याची साफसफाई आता सध्या चालू आहे. आणि आता आपण राजे, तुम्ही जर इथे नाव बघितलं, राजे लखोजी राव जाधव यांचा राजवाडा सत पंधराशे शहात्तर मला दिसतंय. तुम्ही जर ही तारीख हे बघा, इथे पंधराशे शहात्तर असं दिसतंय. जिजामाता जन्मस्थान असे एकंदर आहे. इथे थोडक्यात त्याची माहिती दिलेली आपण वाचू शकता. प्राचीन स्मारके, पुराण वस्तुशास्त्रविषयक स्थळे व अवशेष अधिनियम सोळाशे अन्वये हे स्मारक राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित केलेलं आहे. त्याचं हे आहे. त्याच्यानंतर इथे प्रॉपर अशी माहिती की बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा हे ठिकाण राजमाता मा जिजाऊ यांचे जन्मगाव होय. छत्रपती शिवाजी महाराज यांचे आजोळ म्हणून सिंदखेड राजा या गावास विशेष महत्त्व आहे. इसवी सन पंधराशे शहात्तरमध्ये लखुजी जाधव हे सिंदखेडचे देशमुख म्हणून स्थायिक झाले. पूर्वी ते निजामशहाच्या दरबारी पंचहजारी मनसबदार होते. या राजवाड्याचे बांधकाम इसवी सन पंधराशे शहात्तरच्या सुमारास झाले असून याच वाड्यात जिजाऊ यांचा जन्म झाला. वाड्याचे प्रवेशद्वार दगडी असून उत्तराभिमुख आहे. प्रवेशद्वार दगडामधील नारळाचे वैशिष्ट्यपूर्ण तोरण आहे.
तीन मजली प्रवेशद्वार असून याच्या देवड्या, त्यावर नागा नगारखाना, त्यावर संरक्षण भिंत उभारलेला सज्जा, मराठा स्थापत्याचे दरवाजाचे स्वरूप, तत्काळात नगार कारखान्यात चौघडा वाजत असे. मुख्य प्रवेशद्वारातून प्रवेश करता समोर दगडी बांधकाम केलेले दिसते. हे बांधकाम राणीवासा व निवासाची जागा होय. या चौरसाकृती भागाच्या खाली तळघरे आहे. तळघरात हवा खेळती. म्हाळसा महालामध्ये राजा माता मा जिजाऊंचा जन्म झाला. त्याच्यानंतर हे दुसरं एक कोरलेलं त्याची माहिती तिथे दिलेली आहे. आणि हे सगळं पुरातत्व वस्तू संग्रहाच्या संचालनाच्या वतीने ही माहिती दिलेली आहे, ज्याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की मा राजा मा राजमाता जिजाऊंचा जन्म म्हाळसाबाईंच्या पोटी हेम लंबी नाम संवत्सर शके पंधरा पौष शुद्ध पौर्णिमेला गुरुवारी पुष्य नक्षत्रावर बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी सूर्योदयावेळी सकाळी सहाच्या सुमारास झाला. ही घटना उज्ज्वल भविष्याची नांदी होती. सन इसवी सन सोळाशे दहाच्या सुमारास राजमाता मा जिजाऊंचा विवाह शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. त्यामुळे जाधव आणि भोसले ही दोन मातब्बर घराणी स्नेहबंधनात कायमची जोडली गेली. छत्रपती शिवाजी महाराजांना हिंदवी स्वराज्य स्थापन करण्याची जी प्रेरणा आणि स्फूर्ती मिळाली तिचे उगमस्थान म्हणजे राजमाता जिजाबाई. त्यांच्या अखेरपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांना मोलाचे मार्गदर्शन त्यांनी केले. राजवाड्यामध्ये नगरखाना नगारखाना, सदर महाल, जिजाऊ जन्मखोली, तळघर इत्यादी वास्तू आहेत. आणि त्याचबरोबर लखोजी जाधव राजवाड्याचे ऐतिहासिक पुरातत्वीय स्थापत्यविषयक महत्त्व लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाच्या पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालयाने हा राजवाडा राज्य संरक्षित म्हणून घोषित करण्यात आला आहे. सो असं सगळं ह्या ह्याच्यामध्ये दिलेली आहे सगळ्या. तुम्ही जर बघितलं ह्याचे हा मेन नगारखाना, तिथे नाव तुम्ही वाचत असाल. इथे काहीतरी लिहिलेलं आहे, जगन बेंद्रे यांनी काहीतरी लिहिलं आहे. देवगिरीच्या यादवांचे वंशज, देवगिरीच्या सिंहासनाचे औरस वारस, दौलताबादचे राजे जाधवराव विठोजीराव जाधव, पत्नी ठाकराई, मुले राजे लखोजीराव जाधव एक डॅश डॅश र काय जयदेवराव जाधव, पत्नी गिरिजाबाई उर्फ उर्फ म्हाळसाबाई जिजामातेंची आई. त्यांची तीन मुलं दत्ताजीराव, अचलोजी, रघोजीराव, यशवंतराव आणि बहादूरजी. दौलताबादेस वध इसवी सन सोळाशे वीस का तेवीस असं काहीतरी दिसतंय. पुढची जरा पुसटशी बाजू आहे. राजे लखुजी आणि मुले दोन, तीन आणि चार यांची निजाम दरबारामध्ये दौलताबादेस इथे इसवी सन सोळाशे एकोणतीस खाली आले एकोणतीस यामध्ये कत्तल करण्यात आलेली आपल्याला दिसते. जयदेवराव व बहादूरजी मोगलांकडे गेले आणि इसवी सन सोळाशे एकोणतीसमध्ये राजे लखुजी जाधव इसवी सन पंधराशे शहात्तर ते एकोणीसशे एकोणतीसपर्यंत असा सगळा लेखाजोखा इथे मांडलेला आपल्याला दिसतो. आता तुम्ही ह्याचं आधीचं थोडंसं मी वरचं भाग दाखवते आहे की ज्याच्यामध्ये काय पद्धतीचं हे आहे. आता मी आतमध्ये आलेली आहे डायरेक्टली. आज कार्यक्रमाच्या निमित्ताने कदाचित इथे आपल्याला ही गर्दी बघायला मिळते. शाळेची सहल दिसते आहे आणि हा सगळा तो परिसर आहे. तर एक एका परिसरामध्ये आपण जाऊ. जन्मस्थळाकडे जाण्याचा मार्ग. संदीप, तर आता आपण इथल्या जन्मस्थळाकडे जात आहोत जिथे जिजाबाईंचा जन्म झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता, हे तळघर आहे. तळघरकडे जाण्याचा मार्ग असं म्हणून इथे लिहिलेलं आहे. त्याच्यावर काय लिहिलंय?
दरबारी.
मग जन्मस्थळ हेच दिसतंय का? जन्मस्थळ हेच आहे ना? बघू बरं, तळघर लिहिलंय इथे. ठीक आहे,
त्र्याहत्तरला आणि नंतरच कामाची सुरुवात होते त्र्याहत्तरला आणि शहात्तरला वाडा बांधून कंप्लीट होतो. हा जन्मस्थळ तिकडे आणि शहात्तरला वाडा बांधून कंप्लीट.
जन्मस्थळाचं हेच आहे. Okay, thank you. तर इथे जर तुम्ही बघत असाल, हे आपण मेन दारातनं आलेलं आहे. ते जे लाल रंग मारलेला आहे तो मेन त्याचा नगारखाना आपण म्हणू त्याला. आणि हे जिजाबाईंचं मला वाटतं रांगोळी ही टाकण्यात येते आत्ता इथे, उद्याच्या तयारीचा भाग म्हणूनही कदाचित हे असेल. आणि हे खरं तर राजमाता जिजाऊ यांचं हे जन्मस्थान, त्याचं जन्माचं ठिकाण म्हणजे हा बहुतेक तो तलाव काय याला म्हाळसा महल, सॉरी म्हाळसा महल आहे, हे तलाव नाही आहे, म्हाळसा महल म्हणून नाव दिलेलं आहे. जिथे आपण मगाशी नाव वाचलेलं आहे त्यांच्या, हे तळघर धान्य कोठार म्हणून नाव दिले, जिथे आता ती मुलं चालली आहेत बघायला, तिथे धान्य कदाचित ठेवलं जात असेल. आणि हा म्हाळसा राणीचा महल असू शकतो, जिथे नाव लिहिलेलं आहे म्हाळसा महल म्हणून. आणि या महलाच्या इथे हे जे महलातली एक खोली म्हणूया आपण, की जिथे राजमाता जिजाऊ यांचा जन्म झालेला आहे असं हे त्याचं ठिकाण आहे. आणि तुम्ही जर आत असं बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला दाखवतेय, इथे जिजामातांचा हा पुतळा बसवण्यात आलेला आहे. ही त्यावेळची रूम आहे ज्या वेळेला इथे त्यांचा जन्म झालेला आपल्याला दिसतो. ओके, ओ सॉरी, पुतळ्या आतमध्ये, पुतळ्या आतमध्ये इथे संरक्षित असल्यामुळे कदाचित याचं एवढं मेंटेनन्स आत्ता केलं जातंय. तुम्ही बघू शकता, हे मी फिरवून तुम्हाला जे दाखवते आहे, हे महलाच्याच एक बाजू आहे, एक रूम आहे जिथे मी आता चालली आहे आतमध्ये. की इथून हा बाहेरचा पुन्हा परिसर तुम्ही बघू शकता. ज्या दारातनं आपण आत आलो तिथे एक विहीर तुम्हाला दिसते आहे. त्या म्हणजे इथे आतमध्ये विहिरीचं पाण्याचं तुम्हाला कनेक्शन दिसू शकतं. त्यानंतर इथूनच जर आपण आत येऊन थोडंसं जर या साईडला बघितलं तर इथनं वरती पायऱ्या जाताना तुम्हाला दिसताय. आणि या पायऱ्या आता सध्या हे बंद आहे, किंबहुना ह्याच्यावरती आता तुम्हाला इथे असं काही दिसणार नाहीये की ज्याच्यावर कदाचित महलाचे अजून तीन मजली त्यांनी म्हटलेलं आहे. तर आपल्याला आत्ता सध्या तरी तीन मजली असं काही दिसत नाही आहे, परंतु ते असावं, त्या पायऱ्या त्याच्या त्याची निशाणी आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. ही सगळी शाळेतली मुली. कुठल्या शाळेतले आलाय? संत
संत शुकदास कॉन्व्हेंट विठ्ठल.
अच्छा, कशासाठी आलाय? काय बघायला आलाय? सिंदखेड राजा. काय आहे तिथे? जिजाबाईंची जन्माचं घर आहे, इथं जन्मल्या होत्या. बघितलं का तुम्ही? समाधी त्यांची नाहीये इथे, समाधी रायगडला आहे. हा, इथे त्यांचा जन्म झालाय, त्यांच्या वडिलांची समाधी आहे. ओके, सो आता आपण इथे आतमध्ये जे मगाशी आपण वाचलं तळघर आहे, ज्या तळघरामध्ये धान्य कोठार म्हणजे जिथे धान्य साठवलं जातं असं हे बाजू आहे. तुम्ही बघू शकता किती दिसतंय, I don't know. तळघर आहे पूर्ण, तळामध्ये बघ ना. इथे जर तुम्ही बघितला फार पाच सहा खोल्यांच्या वर हे खालची बाजू आहे बघा तुम्ही इथे आतमध्ये, म्हणजे किती धान्य साठवून ठेवलं जात असेल त्या काळामध्ये, जेव्हा सैन्याला एवढा सगळा इथनं धान्य पुरवठा, जेवणाचा पुरवठा. हे तुम्ही बघू शकता की काही छुपे मार्ग, छुपे मार्ग म्हणण्यापेक्षा इथनं प्रकाशही येतो की ज्याच्यामुळे फारसं म्हणजे खाली असूनही अंधार वाटत नाही. म्हणजे त्यावेळेचं हे स्थापत्यकला आपण याला म्हणू शकतो. आता तुम्ही मी तुम्हाला जे दाखवते ती त्याच्यातनं प्रकाश येतोय खाली की ज्याच्यामुळे इथे अंधार वाटत नाही आहे. आणि हा सगळा धान्य कोठार जिथे धान्य साठवलं जातं तर इथनंही तुम्हाला प्रकाश येताना दिसतो. हे सगळं धान्याची कोठारं ठेवण्याची जागा त्या काळातलं बघ बरं. ओके, आता आपण त्याच्यातनं हे बाहेर आलोय. आता इथे एक बाजूला
आणि हे जे खाली होतंय, खाली काय धान्य गोदाम होते का?
इथे आता एक लिहिलेलं आहे दरबारी महलकडे जाण्याचा मार्ग.
म्हणजे महल झाला ह्याच्यातनं आल्यानंतर इथे तो दरबार भरला जात असावा आणि म्हणून ह्याला दरबारी महलकडे जाण्याचा मार्ग असं एक म्हटलेलं आपल्याला दिसतं. तुम्ही बघताय आता कदाचित ह्याचं सगळं बांधकाम जे आहे ते पडल्यामुळे केवळ काही बांधकाम शिल्लक आहे. त्या बांधकामाच्या राहिलेल्या ह्याच्यावरनं कालचा इतिहास आपल्याला आज उलगडता येतो. आणि इथे हा जो दरबारी महल म्हटलेला आहे तर हे अशा पद्धतीचं तुम्ही जर एक मिनिट, इथे राजे बसत असावेत आणि हा सगळा असा पूर्ण जो आहे हा असा दरबार भरत असावा. ए बाळा, इथनं यायला रस्ता आहे का कुठनं? तिथनं पायऱ्या आहेत का? एकच मिनिट. दरबारी महल, इथे दरबार भरत असणार. हा, हे बाकीचं रिसेंटच आहे, बऱ्यापैकी आहे, कारण हे सिमेंट लावलेलं दिसतं ना, पण दगड त्या काळची काही भाग अजून जो शिल्लक आहे त्याला रिपेअरिंग. आणि आता सध्या उद्याच्या प्रोग्रामची तयारी हो ना, नाही तर आम्हाला काही आठवण होत नाही म्हणा. <laughs> पण ही लाकडं त्यावेळची आहेत ना? ओके, बंदच आहे का? इथे रूम असेल कदाचित, नाही का? दोन दरवाजे बंद आहेत सध्या, त्याच्यात काय आहे काय माहीत नाही, परंतु छोट्या खोल्या. आणि इथनं तुम्ही बघू शकता, इथनं प्रकाश येतोय. तर हा सगळा मिनटं मी बघते जरा दिसतंय का. हां, थोडंसं मी झूम इन आणि झूम आउट करून बघण्याचा प्रयत्न करते. हा जे लाल कलरचं दिसतंय तिथून आपण एंट्री केली आहे. त्याच्यानंतर डावीकडे जी लोकं तुम्हाला तिथे बसलेली जी दिसत आहे तो म्हाळसा महल, आणि डाव्या साईडला म्हणजे त्याच्या बॅक साईडला तिथे जिजामातांचा जन्म झालेला आहे. आणि हा दरबार जिथे राजे बसत असतील त्यावेळेला इथे जे काही न्यायनिवाडा असेल, कुठल्या गोष्टींचे निर्णय होत असतील त्याच्या संदर्भातली एकंदर ही जागा की जिथे सगळं मंत्रिमंडळ बसत असेल. सो अशा पद्धतीने या सगळ्या महालाची माहिती.
केवळ फक्त नावांच्या ह्याच्यावरनं, मी काही अजून इतिहासाच्या तपशिलात गेलेली नाही. केवळ इथे जी वस्तू वास्तू उभी दिसते आहे आणि जी नावं दिलेली आहे त्या नावावरनं आपण ही सगळी माहिती देण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि मला वाटतं तो बाहेर जाण्याचा मार्ग आहे का, फक्त मी जस्ट एक बघते, तिथे काही लिहिलेलं नाही आहे, कुठली अशी सरकारी पाटी म्हणा किंवा काय की ज्याच्यामुळे. पण ही बॅक साईडची भिंत आहे, तर ह्याच्यामध्ये तरीसुद्धा हे बरंच मोठं आहे. अजून आतमध्ये कदाचित घोड्यांच्या पागा किंवा काय असं माहीत नाही, असण्याची शक्यता आहे नाही आहे, पण अशी कुठलीही माहिती इथे दिसत नाही. आणि हे दरबाराची बॅक साईड आहे जी तुम्ही बघू शकता. आणि ही जी भिंत दिसते याच्यामध्ये ही बॅक साईडची भिंत आहे. तिथून पुढे नवीन बांधकाम जे दिसते हे नवीन ह्याच्यातलं असलेलं बांधकाम. तर एकंदर त्या साईडला काही आहे बॅक साईडला तिकडे, एकच मिनिट मी बघते की बॅक साईडला काही, ओके काही नाही आहे. तर हे मगाशी आपण जे म्हटलं आत्ता जे तुम्हाला दिसतंय शेवटच्या ह्याच्यामधलं सरळ ह्याच्यातनं, तर म्हणजे लाईटांचं हे संपल्यानंतर ते तिथे ते जिजामाता जन्मस्थान आहे आणि हा दरबारची बॅक साईड आहे. सो आपण इथेच कुठे, हां इकडून जाता येईल ना, आहे का पायऱ्या वगैरे उतरायला? तिथेच येत तिथेच येतो आपण परत. ओके. काही इथल्या लोकल लोकांशी जेव्हा मगाशी गप्पा मारल्या धन्ना त्यावेळेला असं जाणवलेलं होतं की इथे तीन चार ठिकाणी नावं दिलेली आहेत, जसं की ह्या भागाला सिंदखेड राजा असं म्हटलेलं आहे. अजून एका गावाचं आम्हाला नाव कळालेलं आहे आणि ते गावाचं नाव आहे देऊळ देऊळ राजा,
देऊळगाव राजा,
देऊळगाव राजा. आणि दुसरं आहे मेहुल राजा और मेहुन राजा असं पण म्हटलं जातं.
आडगाव राजा.
आणि एक आहे चौथं जे आहे ते आडगाव राजा. सो मेहुन मेहुल और मेहुल राजा हे जे काही स्थळ आहे तिथे चोखामेळा संत जे आहेत त्यांचं ते मठ किंवा त्यांची त्यांचे वंशज तिथे काही राहतात, तिथेही आपण थोड्या वेळाने भेट देणार आहोत. आणि आत्ता आपल्याला एका ठिकाणी अजून जायचं आहे जिथे लखोजींची स्वतःची समाधी तिथे आहे. ती समाधी आपण बघणार आहोत आणि त्याच्यानंतर अजून काही इथल्या लोकल लोकांचा एक इंटरव्ह्यू घेणार आहे आणि मग आपण हा प्रवास इथे संपवणार आहोत. तोपर्यंत फॉर the time being जय भीम सगळ्यांना. आत्ता तरी कदाचित बारा जानेवारीच्या त्या कार्यक्रमाच्या ह्याच्यामध्ये ते बघायला आपल्याला मिळणार नाही आणि म्हणून आपण आत्ता हे सगळं बघून घेतो आहे. तर उद्याच्या ह्याच्यात एवढं निवांत आणि इतकं सगळं दिसलं नसतं, म्हणून आज आपण त्याचं.